Prashant Koratkar यांच्यावर कारवाई करण्याची मागणी जोर धरू लागलेली आहे. नागपूरमध्ये कोरटकरांच्या घराबाहेर आंदोलन करण्यात आलेलं आहे. काळे झेंडे दाखवत निषेध करण्यात आलेला आहे. तर महाराजांचा अपमान करणाऱ्याला जागा दाखवू असाही इशारा देण्यात आलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान करणाऱ्या प्रशांत कोरटकर यांच्यावर कारवाई करून अटक करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. सकल मराठा समाज नागपूर शहर यांनी प्रशांत कोरटकर यांच्या घराबाहेर काळे झेंडे दाखवत आंदोलन केलंय.
हा, आम्ही इथे यासाठी आंदोलन करताय की या प्रशांत कोरटकरनी जे काल कृत्य केलं त्यासाठी सकल मराठा समाज नागपूर तर्फे आम्ही इथे आंदोलन करून राहिलो. त्याला त्याची अटक झाली पाहिजे यासाठी आम्ही मागणी करून राहिलो. त्यांनी छत्रपती शिवरायांची, छत्रपती संभाजीरायांची त्यांनी माफी मागितली पाहिजे याकरिता आम्ही सकल मराठा समा समाजातर्फे आम्ही इथे उपस्थित झालेलो आहोत. जोपर्यंत त्या प्रशांतला, त्या नालायक व्यक्तीला अटक होत नाही तोपर्यंत सकल मराठा समाज मागे हटणार नाही. आता आम्ही पोलीस स्टेशनला त्याच्या नावाची रिपोर्ट दर्ज करायला चाललेलो आहोत. जोपर्यंत त्याला अटक होत नाही तोपर्यंत मराठा समाज मागे हटणार नाही हे आम्ही सर्व जगाला सांगू इच्छितो.